नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता मालिकेमध्ये नवीन टर्न अँड ट्विस्ट येऊन त्यामध्ये आता स्वानंदी ही आता समरचा गैरफायदा उचलवणाऱ्या मल्लिकाला आता कशी ताळ्यावरती आणून आता स्वानंदी ही आता मल्लिका ही ज्यावेळेस आता समरकडून घराची प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेण्याचा प्लान करते आणि त्यासाठी नाटक केलेल्या आता मल्लिकाला स्वानंदी ही की कशी तिची जागा आणि लायकी दाखवून देते आणि प्रॉपर्टीचे पेपर्स तयार करून समर ज्यावेळेस ते पेपर्स आता मलिकाला देऊ लागतो, त्याच वेळेस आता मोक्याच्या वेळी येऊन समरला थांबवून दुधाचे दूध पाण्याचे पाणी करत आता स्वानंदी आणि आजी कसा धमाका उडवतात आणि पुन्हा एकदा आता मलिकाच्या घशात जाणाऱ्या प्रॉपर्टीला थांबवून स्वानंदी ही कशी आता समरला सत्याचा उलगडा करून देते. प्रेक्षकांनो, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता मलिकाने मोठ्या हुशारीने अंशुमनला वाचवून अंशुमनचे समरवर किती प्रेम आहे आणि अंशुमनवर राजवाड्यांचे संस्कार आहे, तेव्हा स्वानंदीने आणि त्या श्वेताने माझ्या अंशुमनवर जो काही आरोप केला आणि आरोपच नाही तर खोटारडेपणा करून माझ्या अंशुमनला आता कायमचं समरच्या तो डोळ्यातून आता खाली घालण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ना आता आपल्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं आणि आपल्याला मोठा धक्का बसला हे मलिकाने दाखवून दिलेलं असतं. आणि समर स्वानंदीमध्ये आता मलिकाने दुरावा आणण्याचा प्रेक्षकांनो प्रयत्न केलेला असतो. आता इकडे आदिरा ही समर राजवाड्यांच्या घरी आल्यामुळे आणि आदिराचं आता मंदाकिनीशी म्हणजे रोहनच्या आईशी पटत नसल्यामुळे आता समरला काळजी लागून राहिलेली असते आणि त्यासाठी समर रोहन बरोबरही बोलतो आणि त्यानंतर आता स्वानंदीच्या बाबांना बोलावून सुद्धा समरने आता त्यांच्याकडून त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं असतं आणि खरी आता परिस्थिती समरसमोर आलेली असते. आणि सगळी परिस्थिती बघता समर स्वानंदीच्या बाबांना आता सत्य सांगतो आणि म्हणतो की काहीही करून आपल्याला आदिरा आणि रोहनचा संसार टिकवायचा आहे. आता स्वानंदीचे बाबा म्हणतात की जर आता आपल्याला त्यासाठी एक काम करावं लागेल, रोहन आणि आदिराला आपल्याला वेगळं ठेवावं लागेल, कारण मंदाकिनी ही अजिबात सुधारणारातली नाही आहे. तेव्हा आता समरला धक्का बसतो. रोहन काहीही केलं तरी वेगळं राहायला तयार नाही आणि काही जरी केलं तरी ते माझे आईवडील आहे आणि माझी त्यांना गरज आहे, म्हणून तर आता इकडे स्वानंदीचे बाबा त्या दोघांना वेगळं राहण्याचा आता समरला सल्ला देतात. आता समरला काय करावं कळत नसतं आणि इकडे मात्र आता मलिकाच्या डोक्यात वेगळंच काहीतरी शिजत असतं. मलिका आता अर्पिताकडे येते आणि म्हणते की हे बघ आप्पी, समर आणि स्वानंदी यांच्यामधला आता दुरावा वाढीला लागलेला आहे. दोघांनाही मी बरोबर पुन्हा बाजूला खेचला आहे आणि आता या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीन मी होणार आहे आणि ही सगळी प्रॉपर्टी माझ्या घशात घालून त्या स्वानंदीला मी घराबाहेर काढणार आहे. आणि एवढं जरी करूनही जर ती स्वानंदी या घरातून गेली नाही तर तिला तर मी धक्के मारून बाहेर काढीन, पण समरने जर तिला घरातून घालवलं नाही तर त्या स्वानंदी पाठोपाठ मी समरलासुद्धा वर ढगात पाठवणार. ते ऐकताच आता अर्पिताला धक्का बसतो आणि इकडे मलिकाने जबरदस्त प्लान केलेला असतो. आता त्या प्लानप्रमाणे आता मलिकाने तिचा डाव अर्पिताला सांगितलेला असतो. तर इकडे दुसरीकडे प्रेक्षकांनो, आजीला आता स्वानंदी ही खोटं कधीच बोलणार नाही अशी आता खात्री होऊन आजी आता स्वानंदीला बाहेर घेऊन जाते आणि समरचा सगळा भूतकाळ, समरची सगळी कमजोरी आणि मलिकाचा घडलेला पाठीमागचा सगळा भूतकाळ आता आजी स्वानंदीला सांगते. आणि समर आपल्या कुटुंबावरती जे काही प्रेम करतो आणि आंधळ्या प्रेमाने आता समरने कसे आता मलिकाच्या नवऱ्याला वचन दिलं होतं की मी या कुटुंबातील माणसांच्या डोळ्यात कधीही पाणी येऊ देणार नाही आणि मी सगळी शेवटपर्यंत त्यांची जबाबदारी घेईन आणि त्यामुळे पिंट्याला असं वागावं लागतं. आणि पिंट्याच्या बड्डेच्या दिवशी कसा त्याच्या आईवडिलांचा आणि त्याच्या बहिणीचा ॲक्सिडंट झाला आणि त्यानंतर पिंट्याचा स्वभाव बदलून पिंट्या हा कसा शांत आणि संयमी आणि मनात ठेवणारा स्वभाव पिंट्याचा कसा झाला आणि पिंट्या कसा जबाबदारी घेत गेला, हे सगळं काही आता आजीने स्वानंदीला सांगून राजवाड्यांची खरी परिस्थिती आणि राजवाड्यांच्या आता कुटुंबावरती आलेलं ते संकट कसं आलं हे सगळं सांगितलेलं असतं. तेव्हा आता आजी म्हणते की माझ्या पिंट्याला खरंच त्याच्या मनासारखी बायको मिळून ती बायको माझ्या पिंट्याच्या हृदयात स्थान निर्माण करणार नाही का? आणि समर राजवाड्यांच्या ऐवजी अहो म्हणणारी ही माझ्या पिंट्याची बायको नाही होऊ शकत का? ते ऐकताच आता स्वानंदी म्हणते की आजी, तुम्ही काही काळजी करू नका, त्यांची साथ मी कधीच सोडणार नाही आणि त्यांचा गैरफायदा जो कोणी उचलतो त्याला त्यांचा गैरफायदासुद्धा उचलू देणार नाही. हा शब्द मी तुम्हाला आज देते. ते ऐकून आजीला आनंद होऊन आजीने स्वानंदीला मिठी मारलेली असते आणि त्या क्षणी स्वानंदीला आता घरातील सगळं सत्य कळलेलं असतं आणि डोळ्यावर प्रेमाची आंधळी पट्टी बांधून समरचा फायदा उचलणाऱ्या मलिकाचा आणि अंशुमनचा खरा चेहरा आता स्वानंदी समोर आलेला असतो. आणि काही जरी झालं तरी समर राजवाड्यांच्या आता त्या भावनांचा फायदा उचलू द्यायचाच नाही असं आता स्वानंदी ठरवून आजीला घेऊन घरी येते. आणि इकडे आता पुन्हा पुन्हा सगळेजण जेवायला बसलेले असताना आता मलिका जेवायला येत नसते. आणि त्याच वेळेस आता समर म्हणतो की काकू का नाही आल्या? तर आता अर्पिता म्हणते की मॉम रडते, पुन्हा तिला काहीतरी झालंय आणि कसला तरी ते विचार करते. आता पुन्हा समर हा मलिकाकडे येतो आणि म्हणतो काय झालं काकू? आणि तेव्हा आता पुन्हा मलिका रडू लागते. तर समर म्हणतो सांग काकू काय झालं, आता पुन्हा काही झालंय का? तेव्हा आता मलिका म्हणते काही नाही रे, पुन्हा काही झालं नाही, मला माझ्या डोक्यात वेगळेच विचार येतात आणि मला खूप वाईट वाटतं. त्या दिवशी बघणारे समर भर आईच्या बड्डेच्या दिवशी कसं स्वानंदीने माझ्या अंशुमनला तोंडावर पाडलं, तिच्याकडे काहीही पुरावा नसताना अख्ख्या जगासमोर, माझ्या अख्ख्या तिथे आलेल्या आपल्या पाहुण्यांसमोर माझ्या अंशुमनचा अपमान केला. तर आता ही उद्या काहीही करू शकते. तेव्हा नाही नाही, माझ्या अंशुमनवरती असा अपमान होताना मी बघू शकत नाही आणि माझ्या अंशुमन फक्त तुझ्यावरती विश्वास ठेवतोय, अंशुमन ह्या फक्त तुझंच ऐकतोय आणि तुझेच संस्कार माझ्या अंशुमनवर झालेले असताना ही स्वानंदी असं कसं बोलू शकते समर? आता समर म्हणतो जाऊ द्या ना, ती आपल्या कुटुंबातील व्यक्तीच नाही आहे काकू, तुम्ही तिचा कशाला विचार करता? तेव्हा स्वानंदी ही आपल्या कुटुंबातली नाही आहे हे असं कसं म्हणतोस तू समर? तू तर स्वानंदीसोबत लग्न केलं आहे आणि रितसर आता ती राजवाड्यांची सून झाली. हे बघ, मला बाकी काही माहिती नाही, मला काहीही करून ही घर माझ्या नावावरती तू करायला हवं समर, आणि मग मला खरंच वाटेल की तुझं आमच्यावरती प्रेम आहे म्हणून. आता समरला धक्का बसतो. तरीसुद्धा समर म्हणतो की हे बघ काकू, हे सगळं तुमचं आहे, मी असं थोडंच काही तुम्हाला बोललो का? तर लगेच आता काकू म्हणते नाही नाही, बघ समर किती प्रेम आहे, तू माझ्या नावावरती ही प्रॉपर्टी करतो का मला बघायचं आहे. आणि लगेच आता समरने त्या क्षणी आता फोन करून वकिलांना घराचे कागदपत्र तयार करायला सांगितलेले असतात. आणि इकडे आता घराचे कागदपत्र समर आता घेऊन येतो. इकडे आता मलिकाला आनंद झालेला असतो आणि मलिकाने आता अर्पिताने सांगितल्याप्रमाणे बरोबर तिचा डाव साधलेला असतो. आणि आता समर हे घर आपल्या नावावर करणार आणि मग या स्वानंदीला तिची लायकी दाखवून कसं या घरातून मी बाहेर काढते ते तू बघच अर्पिता. आणि या प्लानप्रमाणे आता समर ज्यावेळेस आता प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन येतो, आता मलिका खुश होती. आजी स्वानंदी तिथे असतात. आजी म्हणते पिंट्या कसले पेपर आहे रे?
तेव्हा आता समर म्हणतो की आजी, काकूला ना, काकूला हे घर मी काकूच्या नावावर करतोय, कारण काकूला या घरात आता थोडंसं सिक्युअर वाटत नाही आहे. तर आता आजीला धक्का बसतो. आजी म्हणते, काय बोलतोयस पिंट्या, अरे मी जिवंत असताना तू प्रॉपर्टी कशी दुसऱ्याला देऊ शकतो, दुसऱ्याच्या नावावर करू शकतो? ते काही नाही, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत ही प्रॉपर्टी अशीच राहणार. समर म्हणतो, अगं आजी अशी काय करतेस, काकू काय आपली परकी आहे का? तिच्या नावावर राहिली काय आणि माझ्या नावावर राहिली काय? आजी म्हणते की नाही पिंट्या, मी तुला सांगते की हे जे काही निर्णय आहे ना ते मीच घेणार. आता मात्र समरला धक्का बसतो, मलिकाला राग आलेला असतो. त्याचवेळी स्वानंदी पुढे येते आणि स्वानंदी म्हणते की अहो तुम्ही डोळे झाकून लगेच कसं काय हो एवढा विश्वास ठेवता? हे बघा, आजी अजून जिवंत आहे आणि तशीही हे घर तुमच्या नावावरती आहे, तेव्हा तुम्ही लगेच हा विचार कसा करता आणि हा विचार तुमच्या डोक्यात कसा आला? म्हणजे आता सगळेजण एकमेकांना जीव लावतात, तेव्हा आता पैशाचा आणि प्रॉपर्टीचा विषय आलाच कुठून? समर म्हणतो की हे बघा, तुम्ही मध्ये बोलू नका, कारण तुम्ही आमच्या कुटुंबातील नाही, हे निर्णय आम्ही घेऊ. स्वानंदी आता स्वानंदीला राग येतो. स्वानंदी म्हणते की हे निर्णय तुम्ही एकटे घेऊ शकत नाही, मी सुद्धा आता राजवाड्यांची सून आहे, तेव्हा प्रत्येक वेळेस तुम्ही मला असे बोलू शकत नाही की मी तुमच्या कुटुंबातली नाही म्हणून. मी तुमच्याबरोबर रीतसर लग्न केले, तुम्ही असं कसं म्हणू शकता? आता समरला धक्का बसतो आणि स्वानंदी म्हणते की हे बघा, मी हे जे काही बोलले, प्रॉपर्टी काय मला नको आहे, माझ्या नावावर करा असं मी सांगत नाही आहे, पण हाय तशीच राहू द्या. आणि काय आहे ना, अजून पुढे काय काय होणार आहे तुम्हाला माहिती नाही आहे, तेव्हा आत्ताच कशाला तुम्ही हा विचार करता? आजी म्हणते बरोबर आहे पिंट्या, मी जिवंत असेपर्यंत ही प्रॉपर्टी आज असे एकमेकांच्या नावावर मी करूच देणार नाही, नाही तर मग माझ्या इतकं कोणी वाईट नाही पिंट्या. आता समरला धक्का बसतो आणि त्या क्षणी आजीने समरच्या हातातून प्रॉपर्टीचे पेपर्स घेतलेले असतात आणि मलिकाच्या तोंडासमोर आलेला घास आता स्वानंदी आणि आजीने हिसकावून घेतलेला असतो आणि मलिकाचा डाव तिच्यावरच उलटून आता स्वानंदीने समरला सत्याची जाणीव करून दिलेली असते आणि मलिकाचा आता खरा चेहरा स्वानंदी समोर आणणार असते. समरच्या डोळ्यावरती प्रेमाची आंधळी पट्टी बांधून समरच्या आता हातातून प्रॉपर्टी हिसकावून घेणाऱ्या मलिकाला स्वानंदी आणि आजीने तिची जागा आणि लायकी दाखवून दिलेली असते आणि मलिकाच्या तोंडात नाकातोंडाशी आलेला घास आता स्वानंदी आणि आजीने हिसकावून घेतलेला असतो. तेव्हा आता स्वानंदी ही समरला मल्लिका आणि अंशुमनचा खरा चेहरा कशी दाखवणार? प्रेक्षकांनो, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.